बघा मित्रांनो, काय गंमत असते ना, स्पोकन इंग्लिश शिकत असताना आपल्याला व्याकरण शिकायचं नाहीये, तर मग जर व्याकरण शिकायचं नाही तर मूलभूत गोष्टी शिकाव्या लागतील आणि ह्या मूलभूत गोष्टी स्पोकन इंग्लिश बोलताना किती उपयोगात पडतात ते आता आपल्याला तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये लक्षात येईल. त्याचं कारण असं की या अगोदर मी तुम्हाला काही मूलभूत गोष्टी दिल्या होत्या. सर्वनाम मी तुम्हाला सांगणार नाही ते आता, त्याच्यानंतर टू बीचे रूप तेही तुम्हाला माहीत आहे आणि सर्वनाम आणि टू बीचे रूप यांची सांगड घालायला शिकलो होतो. आता हीच सांगड आपल्याला कशी उपयोगात येते, तर आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की या सांगडच्या साहाय्याने म्हणजे सर्वनाम आणि टू बीचे रूप यांच्या साहाय्याने आपण छोटे छोटे वाक्य करायला शिकलो होतो आणि ते वाक्य साधे वाक्य असतात. मग त्याच्याच साहाय्याने म्हणजे सर्वनाम आणि टू बीचे रूप याच्याच साहाय्याने आपण येस नो टाईप क्वेश्चन्स करायला शिकलो होतो. आणि ही सांगड काय करावी लागली होती आपल्याला, केवळ या सांगडची अदलाबदल करावी लागली होती. म्हणजेच काय करावं लागलं होतं आपल्याला, जसं I am असं होतं म्हणजे मी आहे, तर त्याच्यामध्ये आपण थोडासा फेरबदल केला होता आणि काय केला होता, एम आय म्हणजे फक्त उलट केलं होतं. लगेचच काय झाला तो अर्थ, I am चा अर्थ मी आहे, परंतु याचा उलट क्रम लावल्यामुळे काय झालं, एम आय चा अर्थ मी आहे का, म्हणजेच आपण त्याच्या साहाय्याने छोटे छोटे प्रश्न करायला सुद्धा शिकलो होतो. आता त्याच अनुषंगाने आपल्याला थोडेसे एक पायरी पुढे जायची आहे आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन्स करायला शिकवणार आहे. आता काय फरक आहे येस नो टाईप क्वेश्चन्स मध्ये आणि डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन्स मध्ये, आता दोघांमधला फरक थोडक्यात समजून घेऊया. जेव्हा आपण येस नो टाईप क्वेश्चन्स विचारतो तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर हो किंवा नाही यामध्येच येतं, म्हणजे त्याचं उत्तर एकतर होईल एकतर नाही येईल एवढंच येणार. परंतु डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन्स मध्ये काय असतं, तर त्या विशिष्ट प्रश्नाचं एक विशिष्टच उत्तर असतं, त्याचं हो किंवा नाही असं उत्तर येऊ शकत नाही. म्हणजेच व्हेअर do you live असं जर म्हटलं तर तू कुठे राहतोस, तर आपण केवळ हो असं म्हणणार का, नाही, किंवा नाही एवढं असं म्हणणार का, नाही, तर त्याचं एक पर्टिक्युलर उत्तर असणार आहे. आणि मग हे प्रश्न कसे तयार करायचे आणि त्यांची उत्तरं कशी द्यायची ते तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच काय करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवर्जून संपूर्ण बघा आणि संपूर्ण बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला या अगोदर कोणत्या गोष्टी माहीत होत्या आणि कोणत्या गोष्टी माहीत नव्हत्या. तर चला सुरू करूया आपण. मित्रांनो, येस नो टाईप क्वेश्चन शिकत असताना आपल्याला कोणतेही नवीन शब्द शिकण्याची गरज भासली नव्हती. त्याचं कारण काय, तर सर्वनाम आणि टू बीचे रूप यांची जी सांगड आपण घातली होती त्या सांगडचं फक्त फेरबदल आपण केला होता, म्हणजे त्यांच्या जागेची अदलाबदल केली होती, म्हणजे सहजतेनेच येस नो टाईप क्वेश्चन तयार झालं होतं. परंतु आता आपल्याला जर डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन्स तयार करायचे असतील तर आपल्याला काही डब्ल्यू एच शब्द माहिती असणं गरजेचं आहे. आता इथे मी तुम्हाला डब्ल्यू एच टाईप क्वेश्चनचे काही महत्वाचे डब्ल्यू एच शब्द दिलेले आहेत. ते महत्वाचे डब्ल्यू एच शब्द तुम्हाला पाठ करावेच लागतील. जर आपल्याला व्याकरण शिकायचं नसेल तर मूलभूत गोष्टींमध्ये येणारे शब्द पाठ करावे लागतील. आणि हो, आणखीन एक गोष्ट सांगतो, व्याकरणासहित जरी तुम्ही केलं तरी तुम्हाला हे पाठ करावेच लागणार आहे. साहजिकच आहे, कारण की ही काही आपली मातृभाषा नाही. तर आपल्याला हे शब्द तर माहितीच करावे लागणार आहे, म्हणजे व्याकरणातही हे येणारच आहे. परंतु आपण या शब्दांना व्याकरणात काय म्हणतो हे सांगत नाही. म्हणजेच काय झालं की डब्ल्यू एच शब्द आपल्याला पाठ करायचे आहेत. हे अकरा डब्ल्यू एच शब्द दिलेले आहे, अजूनही काही आहेत परंतु हे सर्वात जास्त महत्वाचे आहेत म्हणून हे तुम्हाला करावेच लागतील. मग तुम्ही ते पाठ करायचे. ते पाठ कसे करायचे त्याचा फ्लो पण मी तुम्हाला सांगेल. आता पहिले बघूया व्हॉट म्हणजे काय, व्हाय म्हणजे का, व्हेन म्हणजे केव्हा, वेअर म्हणजे कोठे, आपण कुठे असेही म्हणतो, हु म्हणजे कोण, हुम म्हणजे कोणाला, हुज म्हणजे कोणाचा, कोणाची, कोणाचे, विच म्हणजे कोणता, कोणती, कोणते, हाऊ कसा, कशी, कसे, how many किती, how much किती. आता तुम्ही म्हणाल की how many किती आणि how much किती, दोघांचा अर्थ एकच आहे. तर हे आपण कसं ओळखायचं की कोणत्या वेळेस कोणता शब्द वापरायचा आहे? म्हणजे जर कितीवरून म्हणजे किती ह्या शब्दाचा उपयोग करून आपल्याला जर प्रश्न बनवायचा असेल तर त्यावेळेस आपल्याला हाऊ मेनीचा वापर करायचा आहे की हाऊ मचचा वापर करायचा आहे. साहजिकच आहे. अतिशय सोपी मेथड मेथड सांगतो मी तुम्हाला. काय, जी गोष्ट आपल्याला एक दोन तीन मध्ये मोजता येते, मग ते हजारोच्या संख्येने का असेना, परंतु ते आपल्याला एक दोन तीन मध्ये मोजता आली पाहिजे. जी गोष्ट आपल्याला एक दोन तीन मध्ये मोजता येईल त्या गोष्टीबद्दल जर विचारायचं विचारायचं असेल तर तेव्हा आपण how many वापरायचं, म्हणजे किती. तुझ्याकडे किती लेखणे आहेत, How many pens do you have, म्हणजे असं आपण विचारू शकतो. लेखण्या म्हणजे पेन आपण मोजू शकतो. म्हणजे माझ्या कंपासीत एक पेन आहे, दोन पेन आहेत, किंवा मी तीन चार पेन आणून ठेवलेले आहेत, काही रेड पेन आहे किंवा ग्रीन पेन आहे वगैरे वगैरे. म्हणजे पेन आपण मोजू शकतो. आणि how much केव्हा, जी गोष्ट आपण एक दोन तीन मध्ये मोजू शकत नाही किंवा मग त्याच्यासाठी आपल्याला परिमाण पाहिजे असतं, म्हणजे एक किलो, दोन किलो, तीन किलो वगैरे वगैरे किंवा लिटर वगैरे. परंतु ती गोष्ट आपण एक दोन तीन मध्ये मोजू शकत नाही. जसं दूध, पाणी, गहू, म्हणजे आपण हे मोजू शकत नाही. अन्न हे आपण एक दोन तीन मध्ये मोजू शकत नाही. आपण काय म्हणू शकतो की खूप अन्न वाया गेलं, म्हणजे एक अन्न, दोन अन्न, दोन अन्न, तीन अन्न वाया गेलं असं म्हणू शकतो का? नाही. म्हणजे जी गोष्ट आपण एक दोन तीन मध्ये मोजू शकत नाही त्याच्यासाठी आपण how much घ्यायचं आहे. इतकं सोपं. म्हणजेच आता तुमच्या लक्षात येईल की आपल्याला व्हॉट पासून तर how much पर्यंत हे जे अकरा शब्द आहे डब्ल्यू एच चे, हे तुम्हाला पाठ करावेच लागतील. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की आता फ्लो सांगा, कसं पाठ करायचंय, तर प्रथम तुम्ही चार पाठ करायचे. कसे? What, why, when, wear. झालं. त्याच्यानंतर हे चार पाठ करायचे, हु, हुम, हुज, which, आणि नंतर how, how many, how much. म्हणजे हा एक क्रम आहे. म्हणजे तुम्ही जर याला उलट सुलट जर पाठ केलं तर लवकर पाठ होण्यास मदत होणार नाही. म्हणजे क्रम असाच ठेवा, what, why, when, where, who, whom, whose, which आणि how, how many, how much. हे तुम्ही जर बारकाईने बघितलं तर हे एकमेकाशी काहीशी संलग्न वाटतात, म्हणजे खूप जवळ संबंध असल्यासारखा यांचा वाटतो. अर्थाशी म्हणत नाहीये मी, उच्चाराशी संबंधित म्हणतो आहे. तर हे जवळजवळ सोपे जातात. असा मी मुद्दाम क्रमही असाच दिला आहे. मी माझ्या बाकी इतर विद्यार्थ्यांनाही अशाच क्रमाने पाठ करायला सांगतो आणि त्यांचं सहजतेने पाठ सुद्धा होतं. इव्हन पंधरा सेकंदात पाठ होतं. बघूया तुम्ही किती लवकर करतात. तर what, why, when, wear हा एक फ्लो, दुसरा flow who, whom, whose, which आणि तिसरा flow how, how many, how much. तर अशा प्रकारे तुम्ही हे डब्ल्यू एच शब्द पाठ करू शकतात. एकदा का इंग्लिशमधून जरी पाठ झालं तरी मराठी आपोआप यायला लागेल, काही अडचण नाही. मराठीत आपली मातृभाषाच आहे, हो की नाही? म्हणून काही अवघड वाटेल असं मला काही वाटत नाही. तर बघूया, हे आता आपण घेतले. आता हे आपण तुम्ही हे लिहून घ्या आणि आता याच्या साह्याने आपण छोटी छोटी वाक्य करायला शिकूया. याच्यामध्ये एक महत्वाचा पॉइंट असा आहे की आपल्याला जे ज्या बेसिक प्रकारचे आपण वाक्य शिकत आहोत त्याच्यामध्ये सध्या आपल्याला केवळ एक, दोन, तीन आणि चार ह्या चार डब्ल्यू एच शब्दाच्या साहाय्यानेच वाक्य बनवायचे आहेत. कारण की बाकीचे जे शब्द आहेत डब्ल्यू एच शब्द हे आपल्याला पुढचे म्हणजेच थोडेसे हायर लेवलवर उपयोगात येतील. मग आता आपल्याला कोणते शब्द वापरायचे? What, वेअर, हू आणि हाऊ हे चारच, अकरा पैकी चार. मग तुम्ही म्हणाल की सर जरी चारच आपल्याला उपयोगात आत्ता आणायचे आहेत, मग एवढे अकरा का दिलेत? मग पुन्हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये हे पुन्हा सांगत बसणार का? मग तुम्हाला तिथे कंटाळवाणं वाटेल. म्हणून आपण आत्ताच ते देऊन ठेवलं आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा पुढे उपयोग होईल. तर सुरू करूया आपण what, wear, हू आणि हाऊ याच्या सहाय्याने छोटे छोटे वाक्य करायला, वाक्य म्हणजेच प्रश्नार्थक वाक्य करायला शिकूया. मित्रांनो, इथे डब्ल्यू एच टाईप क्वेश्चनची काही उदाहरणं घेतलेली आहेत. सर्व उदाहरणं हे वर्तमान काळातले आहेत. हेच उदाहरणं सहजतेने भूतकाळात होऊ शकतात किंवा सहजतेने भविष्य काळातही होऊ शकतात. इथे आपण सर्वात प्रथम पहिला प्रश्न जो विचारला आहे तो कोणता? तो काय आहे? आता तुम्ही म्हणाल सर असा कसा प्रश्न आहे, आपण कुठे असं काही विचारतो? जनरली आपण असं विचारत नाही, परंतु आपण असं विचारतो ना की तुझा भाऊ काय करतो, किंवा तुझे वडील काय करतात, किंवा तुझे वडील काय व्यवसाय करतात. म्हणजेच जेव्हा आपण असा प्रश्न एखाद्याच्या व्यवसायाशी संबंधित, एखाद्याच्या नोकरीशी संबंधित प्रश्न विचारतो, तेव्हा आपण जनरली तुझे वडील काय आहेत असं विचारत नाहीत, तर तुझे वडील काय करतात असं आपण विचारतो. परंतु सध्या मी तुम्हाला ते करतात वरून दिलेलं नाहीये, तो जरा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आहे, परंतु त्याच्यासाठी सुद्धा हाच प्रश्न विचारला जातो. म्हणजेच तुझे वडील काय करतात, म्हणजेच तुझे वडील काय आहेत असा त्याचा अर्थ असतो. म्हणूनच हा प्रश्न मी मुद्दाम घेतला आहे, जेणेकरून तुम्हाला ते सोपं जाईल. तुम्ही सहजतेने तुम्ही त्यांना विचारू शकतात की what is your father. मग समोरचा व्यक्ती व्यक्ती सांगू शकतो की he is a teacher, he is a doctor, whatever जे काही त्यांचे वडील असतील ते तुम्हाला त्याचं उत्तर देतील. म्हणून सध्या मी सोप्या पद्धतीने तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तर सर्वात प्रथम बघा, आता आपल्याला प्रश्न बनवायचे हो की नाही. मग आपण मूळ गोष्टी कोणत्या शिकलोय? तो आहे, साधं साधं शिकलो आपण, he is, बरोबर आहे. आणि एस नो टाईप करण्यासाठी आपण काय केलं होतं, यांच्या जागेची अदलाबदल केली होती, म्हणजे is he, हेही आता आपल्याला माहिती आहे. मग सर्वात प्रथम आपल्याला डब्ल्यू एच शब्द वाक्याच्या सुरुवातीला लिहून घ्यायचा. म्हणजेच आपण इथे प्रश्न तयार करत असताना डब्ल्यू एच शब्द सर्वात प्रथम लिहून घेणार आणि जे आपण अगोदर शिकलो, मी तुम्हाला इथे आकरता सांगतो की मूलभूत गोष्टींकडे लक्ष द्या. तर जे आपण अगोदर शिकलो त्याच्याच साहाय्याने आपण पुढे जात आहोत. तर आपण अगोदर काय शिकलो होतो, तो आहे he is, आणि आता त्यालाच काय करायचं, आपल्याला प्रश्न करायचा आहे म्हणून त्याचा क्रम उलटा करायचा आहे, म्हणजेच is he. झालं, इतकं सोपं. म्हणजे what what is he, what is he असं आपण विचारू शकतो, तो काय आहे, त्याचं जे उत्तर असेल ते निघू शकतं. ती कोठे आहे, सॉरी ती कुठे आहे? तर आता इथे आपण प्रश्न विचारला. आता मला सांगा, ती कुठे आहे याचं उत्तर हो किंवा नाही असं असू शकतं का? नक्कीच नाही. म्हणजेच हा येस नो टाईप क्वेश्चन नक्कीच नाहीये. म्हणजेच हा कोणत्या प्रकारचा प्रश्न झाला? डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन चा प्रकार झाला. ती कुठे आहे? सर्वात प्रथम आपल्याला काय लिहून घ्यायचं आहे? डब्ल्यू एच शब्द लिहून घ्यायचा आहे. फळ्यावर आपण लिस्ट दिली होती आणि कोठेसाठी आपण काय घेतलं होतं? वेअर. आणि ती आहे साठी आपल्याला माहित आहे शी इज, त्याचा क्रम करायचा आहे उलटा आणि म्हणूनच आपल्याला इज शी झालं. सोपं. वेअर is she? ती कुठे आहे? तुझी बहीण कशी आहे? आता बघा, आपण सहज कोणाला विचारतो, का रे बाबा तुझ्या बहिणीची तब्येत आता कशी आहे, हो की नाही? आता आपण कधी कधी असंही विचारतो की समजून घ्या तुम्ही अं, शाळेत जातायत, शाळेचा पहिलाच दिवस आहे, हो की नाही? म्हणजेच अं, आता तुम्ही पाचवीतून सहावीला गेलात आणि नवीन शिक्षिका आल्यात आणि तुम्ही एक दिवस गेले नाहीत आणि पहिल्या दिवशी जनरली बरेच मुलं दांडी मारतात. मग नवीन शिक्षिका आल्यात, पण तुमचा मित्र किंवा तुमची मैत्रीण पहिल्याच दिवशी हजर होती आणि त्या ज्या नवीन शिक्षिका तिथे आल्या होत्या त्यांचा स्वभाव कसा आहे हे विचारण्यासाठी सुद्धा तुम्ही विचारू शकतात ती कशी आहे. म्हणजे त्या शिक्षिका, आपण ती म्हणजे आरेतुरे करणार नाही, आपण त्या शिक्षिका म्हणू, परंतु आपण इथे सोपं करण्यासाठी ती कशी आहे, मग how is she. परंतु जनरली त्याच्या पुढे आपण एक्स्ट्रा शब्द पण वापरतो, how is she by nature वगैरे वगैरे, हो की नाही? परंतु इथे जनरली जर तुम्हाला चौकशी करायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे विचारू शकता, तुझी बहीण कशी आहे. तर कसा कशी कशासाठी आपल्याला सर्वात प्रथम डब्ल्यू एच शब्द लिहून घ्यावा लागेल, हाऊ, हो की नाही? आणि तुझी बहीण आहे. आता तुझी बहीण, इथे बघा षष्टी आलेली. मी तुम्हाला अगोदर सांगितलंय की षष्टी कधी पण एकटी येत नाही, तर षष्टीच्या पुढचा जो शब्द आहे तो पण आपल्याला घ्यावा लागेल. तुझी बहीण, your sister. आणि आहे साठी ॲम is R म्हणजेच is. Am फक्त आय बरोबरच येतो, त्याची मैत्री आहे, आणि इज एक वचनासाठी आणि आर अनेक वचनासाठी. बहीण एक आहे म्हणून इज, म्हणजेच तुझी बहीण आहे, your sister is. याला याचा क्रम करायचा आहे उलटा आणि म्हणजेच तो इज अगोदर येईल. How is your sister. तर अशा प्रकारे अशा प्रकारे हा प्रश्न तयार होईल. How is your sister. मग तुम्ही सांगू शकतात she is well now, she is feeling better now वगैरे असं तुम्ही ते उत्तर देऊ शकता. ते कोण आहेत तुम्हाला एखाद्याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर तर ते तुम्ही विचारू शकता. तर इथे कोण साठी डब्ल्यू शब्द सर्वात प्रथम लिहून घ्यायचा, हु. आणि ते आहेत साठी they are, त्याचा क्रम करायचा आहे उलट, कारण की प्रश्न आपण करतो आहोत म्हणून म्हणून आर दे.
Who are they? They are my friends. They are my teachers. हो की नाही? असं आपण उत्तर देऊ शकतो. तर हे अशा प्रकारे तुम्ही प्रश्न तयार करू शकतात. तुम्ही म्हणाल सर हे फक्त वर्तमान काळात दिलेलं आहे, तर मग भूतकाळात कसं? तर तुम्ही म्हणू शकतात what was he, तो काय होता? He was a soldier, he was a doctor. असं वेगवेगळे उत्तर, जे जे शब्द तुम्हाला माहीत आहे त्या त्या शब्दांच्या साहाय्याने तुम्ही छोटे छोटे वाक्य करायचा प्रयत्न करायचा आणि या प्रश्नाचं उत्तरही देण्याचा प्रयत्न करायचा. तुमच्याबरोबर कोणी बोलायला नसेल तर आरशासमोर जा आणि दरवाजा बंद करून घ्या. एकटं बोलायला कुठेतरी आपल्याला असं वाटतं की कोणी मला काय म्हणेल, तर दरवाजा बंद करून घ्या आणि स्वतःलाच प्रश्न विचारा. What was he, तो काय होता? सांगा, he was a doctor, he was a singer, he was a soldier. आहे की नाही? असे वेगवेगळे उत्तर तुम्ही देऊ शकता. मोठ्याने बोला, हो की नाही, जेणेकरून तुमच्या जिभेला पण सवय लागेल. त्याच्यानंतर ती कुठे होती? मग इथे आपण इथे आहेसाठी घेतलं वेअर is she, तर आपण काय म्हणणार? Where was she. आता याच्यात थोडंसं हायर लेवलचा पण एक वेगळा प्रश्न आहे, वेगळ्या पद्धतीने विचारला जातो, तो तुम्हाला तुम्हाला मी हायर लेवलला शिकवेल, पण तो आत्ता सोपं, आत्ता सरळ एक खट्टी अपचन होईल, हो की नाही? तर मग ती कुठे आहे? Where is she, म्हणजेच ती कुठे होती? Where was she. तर तुम्ही सांगू शकता she was in the garden. तर आपण तिला विचारू शकतो where have you been, कुठे होतीस तू एवढा वेळ, है की नाही? मग ती सांगल I was in in the garden, असं सांगणार की नाही? म्हणजे काहीतरी उत्तर देईल. आपण जितकं जास्त इंटरॅक्ट करू प्रश्नांबरोबर, उत्तरांबरोबर, तितक्या लवकर आपल्याला इंग्लिश बोलण्यास मदत होईल. म्हणून स्वतःच बोला, काही अडचण नाही, काही कोणी आपल्या बरोबर येत नसतं. कोणी जर आपण बोलायला लागलो की दुसऱ्या लगेच आपलं पाय ओढून घेतो, तू इंग्लिश बोलायला लागला वगैरे वगैरे. एकटं बोलायचं, मी एकटंच बोलायचो ज्यावेळेस मी लहान होतो त्यावेळेसची गोष्ट सांगतो, आत्ताच नाही. तुझी बहीण कशी आहे? तर तुझी बहीण कशी होती? आता आजाराबद्दल काही कोणी विचारत नाही कशी होती, म्हणून असा प्रश्न विचारणं योग्य पण नाहीये, हे की नाही? तर मग स्वभावाबद्दल विचारलं जाऊ शकतं, how was she, ती कशी होती, बाय नेचर वगैरे, तर मग ते सांगू शकता तुम्ही. आणि ते कोण होते, हु वेअर दे, ते कोण होते. तर असं भूतकाळात केलं जाऊ शकतं, भविष्यातही अशाच पद्धतीने केलं जाऊ शकतं. पण भविष्यात आपण कसे प्रश्न विचारायचं हे आपल्या मनावर आहे. तर इथे आपण हे चार प्रश्नांच्या साहाय्याने डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन्स कसे तयार करायचे ते शिकलो.
तुम्ही तुमच्या कल्पनाशक्तीच्या सहाय्याने आणखीन कसे अधिकाधिक वेगवेगळे वाक्य करू शकतात ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि मी ते नक्कीच वाचेल. आणि जर काही चुका असतील, मला श- शंभर टक्के गॅरंटी की चुका नसतीलच, पण जर काही असतील तर ते मी तुम्हाला दुरुस्त करून पाठवेन. आणि हो, व्हिडिओ आपण इथे थांबवूया, परंतु हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर जर बघत असाल तर पेजला फॉलो करा. नमस्कार.